नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade डिझाईनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण छोटंसं पॉकेट बनवणार आहे, म्हणजे छोटी पर्स बनवणार आहे. तर मी इथं अस्तर घेतलेले आहे आणि इथं हे जे मेन मेन कापड आहे, तर मी हे ब्लाऊज पीसाचं कापड घेतलेलं आहे. तर याची उंची आणि रुंदी सांगते. तर बघा, याची लांबी आणि रुंदी 4.5 4.5 घेतलेली आहे. तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तर बघा, आता आपल्याला ही चेन याला लावून घ्यायची आहे. तर बघा, हे असं आपल्याला उलटं ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही हे काढून पण घेऊ शकता. ही मोठी म्हणून मी साईडला लोटलेली आहे. तर बघा, आता आपल्याला ही अशी पॅक करून घ्यायची आहे, अशी ठेवून. तर बघा, अशी उलटी ठेवायची आणि पॅक करून घ्यायची आहे. तर बघा, अशी टीप मारून घेतलेली आहे. आता त्याच्यावरतीच आपल्याला हे अस्तरचं कापड ठेवून घ्यायचं आहे. तर हे ब्लाऊज पीसमधलं जे खालचं आणि हे त्याला अस्तर आहे आतून. तर बघा, अशी लेवल धरायची आणि याला पण अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे असं मध्ये पलटून घ्यायचं आहे आणि याच्यावर दाब टीप देऊन घ्यायची आहे. बघा, ही अशी, ही अशी. तर बघा, अशी दाब टीप देऊन घ्यायची आहे आपल्याला. तर आता हे इकडच्या साईडने पण आपल्याला तसंच करून घ्यायचं आहे. तर या साईडने आपल्याला असं ठेवून पहिले हे जोडून घ्यायचं आहे असं, आणि मग हे वरतून असं ठेवून याला टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही सोबत पण मारू शकता हे दोन्ही टिपा. तर बघा, दोन्ही पण जोडून घेतलेले आहे. हे बघा असे. आता याला पण आपल्याला अशीच दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा, दाब टीप पण देऊन घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे असं धरून याला पहिले टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, हे असं धरायचं आहे आपल्याला आणि अशी टीप मारून घ्यायची आहे.
आणि आपल्याला थोडंसं ओपन ठेवायचं आहे आणि हे कट करून टाकायचं आहे आपल्याला. याच्यावर आता परत आपण एक टिप मारून घेऊया, म्हणजे पक्की टीप होईल. तर बघा पक्की टीप परत मारून घेतलेली आहे आणि हे कोपरे कट करून घेतलेले आहे इथले इथले आणि हे चारी कोपरे कट करून घेतलेले आहे. जे आपण इथं ओपन जागा ठेवलेली आहे त्या जागेतून आता आपल्याला ही सोयची करून घ्यायची आहे. तर बघा सोयची करून घेतलेली आहे. जी ही आता खुली बाजू आहे हिला आपण आता टिप मारून घेऊया. याचे कोपरे काढून या आतमध्ये घालून याला टिप मारून घ्यायची आहे बघा अशी. तर बघा अशी टिप मारून घेतलेली आहे. तर आता हे आतमध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा आपलं वालं पाकिट तयार झालेलं आहे एक झिपचं. तर बघा एकदम सुंदर असं आपली पर्स तयार झालेली आहे. तर बघा आपलं पाकिट असं सुंदर असं तयार झालेलं आहे. मी याच्यामध्ये कपडे भरून घेतलेले आहे, म्हणजे थोडे थोडे, म्हणजे त्याचावाला कसा लुक येतो ते बघण्यासाठी. तर बघा आपलं असं पर्स तयार झालेली आहे छोटीशी. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.